हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज महालक्ष्मींचा दिवस आहे. आज जरा बऱ्याच ठिकाणी गौरींना आले. दाखवते तुम्हाला आम्ही आज कुठं कुठं गेलो ते. माहेरी पण जायचे, माहेरच्या गौरी पण दाखवते तुम्हाला. आमच्या बऱ्याच नातेवाईकांकडे पण गौरी असतात, तर दाखवते तुम्हाला मी. हे बघा, आता इथे आलो आहे आम्ही. पहिल्यांदा आलो इथं. यांच्याकडे गणपती आणि गौरी असतात. सुंदर गौरी बसवल्यात बघा यांनी पण अशा. आमच्याकडे अशाच असतात सगळ्यांकडे. साड्या नेसून, आपल्यासारखे दागिने घालून, नथा, बांगड्या, मंगळसूत्र सगळं घालतात. हे बघा, वर छान मखर बनवले, गणपती बसवले आणि खाली ह्या गौरी बसवल्या. हे बघा, छान केले डेकोरेशन. आता पुढच्या गणपतीला जाऊया आपण. हे बघा, हे दुसरीकडे आलो. मस्त असं मोरपिसाचं साधं पण छान असं डेकोरेशन केलं आहे बघा, मस्त. यांच्याकडे पण नुसता गणपती असतो. किती छान दिसते बघा. इथे आलो आता माझ्या भावाकडे, धाकट्या भावाकडे. माझ्या दोन्ही भावांकडे गौरी असतात. माझा मोठा भाऊ नाही आहे, त्याचा मुलगा सून आहे. हे धाकट्या भावाचं घर आहे. बघा, इथं छान अशा गौरी बसवल्यात, फराळाचं केलं आहे सगळं. त्यांच्याकडे पण गणपती आहे, गौरी गणपती दोन्ही असतं. हे धाकट्या भावाच्या घरच्या गौरी, गणपती गौरी मस्त अशी पा साड्या नेसवल्यात त्यांना. आपल्यासारखा सगळा साज घालतात. गणपती पण छान आहे अगदी. अशा साड्या नेसवलेल्या मस्त. आमच्याकडे सगळ्यांकडे अशा असतात. म्हणजे माझ्या घरी नसतात गणप गौरी, गणपती असतो आमचा. माहेर माहेरी असतात हे अशा. हे मुखवटे बघा, हे छोटे पितळेचे मुखवटे, हे माझ्या आईच्या हातचे आहेत. खूप वर्षापूर्वीचे आहेत, चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीचे आहेत ते. पण ते आईच्या हातचे आहेत म्हणून खूप सांभाळून ठेवलेत त्यांनी. हे बघा, किती सुंदर आहेत पितळेच्या मूर्ती ह्या. इकडे आम्हाला जेवायला वाढलं वहिनीनं. वरण भात, पुरणपोळी, आमटी सगळं आहे, चपाती भाजी. जेवायला बसलो आम्ही. जेवून घेऊन मग मोठ्या भावाकडे जायचे. त्या भाची सुनेने पण छान गौरी बसवलेत, तिथं जायचे आता.
हे मोठ्या भावाचा मुलगा आहे, त्याचं घर आहे हे. हे बघा, हे भाचे सुनेने सगळं फराळाचं वगैरे छान केलं आहे. ह्या अशा धान्याच्या राशी घालतात खरं तर, पण जागा कमी असेल तर मग थोडंसं शॉर्टकटमध्ये करावं लागतं. अशा पुड्या ठेवल्यात धान्याच्या, म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, डाळी, कडधान्य असं ठेवतात. हिने पण बघा छान साड्या नेसवल्यात. हे हे मुखवटे पण पितळेचेच आहेत, दाखवते. हे बघा, वेणी घातली त्यांच्या. मस्त केलं आहे सगळं, थोडक्यात आपलं साधं पण छान. हे बघा, हे मुखवटे पण पितळेचेच आहेत, हे माझ्या आईच्या हातचेच आहेत. ह्या अशा गौरी बघा ह्या, हे मुखवटे. अशा ह्या माझ्या माहेरच्या गौरी गणपती. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.